नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंद केसरी बकासूर. भावांनो, बकासूरच्या दावणीलाच म्हणजे बकासूरचे जे मालक आहेत मोहिलशेठ धुमाल यांनी आत्ताच एक नवीन खरेदी केलेली आहे फोर व्हीलर थार गाडी. भावांनो, हे डिस्प्लेवर तुम्ही बघू शकताय, ही थार गाडी आत्ताच खरेदी केलेली आहे मोहिलशेठ धुमाल यांनी. या गाडीचा नंबर देखील खूपच भारी, जो बकासूरचा लकी नंबर आहे six three double zero C C M H twelve Y D six three double zero या थार गाडीचा नंबर आहे. ही गाडी तर कोणाची? मोहिलशेठ धुमाल यांची. तर हे कोणामुळे शक्य? आपल्या देवामुळे, बकासूर मुळेच ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. नशीब लागतोय मोहिलशेठ धुमाल यांचं, संतोष शेठ साळुंके मामा यांचं, वैभव साळुंके मामा यांचं, कारण की यांच्या दावणीला, यांच्या घरी बकासूर सारखा नंदी देव लाभला. त्यांचा तर देव आहेच, पण पूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि देव हा बकासूर. हे बकासूर मुळेच सगळं शक्य आहे. जे बकासूरचे मालक आहेत मोहिलशेठ धुमाल यांनी बकासूरच्या मुळेच आज यांच्या दावणीला नवीन थार आलेली आहे. आता बकासूर सोबत ही आपल्याला थार नक्कीच दिसेल, भरपूर रील्समध्ये दिसणार, यूट्यूबवर दिसणार. जिथं जिथं मैदानात बकासूर जाईल तिथे ही गाडी नक्कीच उभी असणार आहे. ही थार म्हणजे बकासूरची थार आहे. जरी मोहिलशेठ धुमाल यांनी खरेदी केली असली तरी ही बकासूरची थार आहे, आपल्या देवाची थार आहे. खूप भारी वाटतंय ही अपडेट देताना, कारण हे बकासूर मुळेच सगळं शक्य आहे. म्हणून म्हटलं जाते बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंद केसरी बकासूर. धन्यवाद भावांनो.